लोकांनी एक नोट एक वोट, म्हणजे लोकांनी लोकवर्गणीतून त्यांना निवडून दिलं. अशा प्रकारचं उदाहरण राज्यात नाही, देशामध्ये आपण पहिल्यांदा पाहतोय. एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा, एवढी आत्मीयता लोकांनी त्यांना दिली. ते नेहमी सांगायचे, यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या मतदारसंघातला, या भागातला माणूस स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. दुसऱ्याला सांभाळलं त्यांनी पाहिजे, अशी ताकद, अशी शक्ती त्याला मिळाली पाहिजे. पाण्यासाठी त्यांनी तर आपल्याला माहित आहे खूप प्रयत्न केले. पाणीदार आमदार म्हणून देखील त्यांना लोक म्हणायचे. आणि त्यांनी कार्य करत असताना गेल्या वर्षापूर्वी आपल्या सहचारीने आपली पत्नी गमावली. पत्नी विरह देखील त्यांनी सहन केला. तर कधीच त्यांनी असं चेहऱ्यावर, मनामध्ये सगळं साठवलं, परंतु त्यांनी कधी दाखवलं नाही. हा त्यांचा मनाचा कितीतरी मोठेपणा मी जवळून पाहिलाय. आणि त्यांचे अमोल सुहास, दोन मुलं, कुटुंब, परिवार, हसता खेळता परिवार आज आपण दुःखाच्या छायेत सापडलेला पाहतोय. टेंभू योजनेसाठी त्यांनी जे काही केलं त्याचे सर्व साक्षीदार आपण आहात. आणि टेंभूसाठी अनेक प्रयत्न त्यांनी केले. नागपूरमध्ये जेव्हा अधिवेशन काळात टेंभूचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये होता, त्यावेळेस कॅबिनेटच्या बाहेर बसून होते नागपूरमध्ये. एवढं त्यांचं त्या योजनेवर, म्हणजे लोकांना पाणी मिळालं पाहिजे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.